नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागितली शेतकऱ्यांची माफी, यापुढे कांदा निर्यात बंदी न करण्याचा केंद्राला केली विनंती. सविस्तर संपूर्ण काय महत्त्वाची अपडेट आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तरी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, आपल्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज करू शकता अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आहे अजित पवार या संदर्भातील. काय महत्त्वाची त्यांनी मुद्दे मांडले त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट जाणून घ्या. चला तर सुरुवात करतो आहे. अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची आलेली अपडेट आहे, कांदा शेतकरी बांधवांनीच बघावी विनंती राहणार आहे. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट. अजित पवारांनी मागितली शेतकऱ्यांची माफी, यापुढे कांदा निर्यात बंदी न करण्याची केंद्राला केली विनंती. बघू शकता, कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाने लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची महायुतीला झटका दिला. या निर्णयाने शेतकऱ्यांना झालेल्या त्रासाबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर माफी मागितली. कांदा निर्यातीवर बंदी घालण्याची चूक झाल्यावर मान्य करतो, झाल्याचे मान्य करतो. कुठल्याही परिस्थितीत कांदा निर्यात बंदी करायची नाही हे केंद्र सरकारला सांगण्यात आल्याचा दावा पवार यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काढण्यात आलेल्या जनसन्मान यात्रा शुक्रवारी निफाड आणि येवला विधानसभा मतदारसंघात पोहोचली. कांदा उत्पादक भागात शेतकऱ्यांशी संवाद साधताना पवार यांनी निर्यात बंदीवर भाष्य केले. उत्पादकांच्या नाराजीचा फटका दिंडोरीसह राज्यातील अनेक मतदारसंघांना बसला. निर्यात बंदीची स्थानिक बाजारात भाव पाडले, शेतकऱ्यांना आर्थिक संकटास सामोरे जावे लागले याची जाणीव राज्य सरकारला आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये या विषयावर एकमत झाले असून भविष्यात अशा कठोर उपायांचा अवलंब केला जाऊ नये असे केंद्राने सांगण्यात आले असल्याचं पवार यांनी नमूद केले आहे. अबकी बार 400 पार घोषणेमुळे अनेक घटकांमध्ये अस्वस्थता पसरली. संविधान बदलणार, आरक्षण काढणार या प्रचाराचाही महायुतीला फटका झटका बसला आहे आणि त्याचा आम्ही बोध घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना वीज माफी व कुठल्याही स्थितीत कांदा निर्यातीवर बंदी न करण्याचे निश्चित केले झाले आहे. नाशिक मुंबई महामार्गाविषयी स्थानिक आमदार वारंवार तक्रार करीत होते. या मार्गाच्या दुरुस्तीचे काम प्रगतीपथावर असून लवकरच हा रस्तासुद्धा दुरुस्त करणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. आणि योजनेसाठी आमच्या माणसासमोरील बटन दाबा असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. परंतु कांदा निर्यात 550 निर्यात मूल्य, कांदा निर्यात शुल्क हे पूर्णतः काढलं तेव्हा तुम्हाला मतदान करू आणि कांद्याचे भाव तुम्ही वाढू देत नाही तर नक्कीच तुम्हाला मतदान कसं भेटेल हे सुद्धा सांगायची गोष्ट आहे. आता तुम्ही आम्हाला इकडे सांगताय, परंतु वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं तो निर्णय बदलतो का ते बघण्याजोगं असणार आहे. तुम्ही सांगता की आम्ही एकमताने या ठिकाणी केंद्रापर्यंत ही आमचं मत मांडलं, परंतु केंद्रानेही त्याचा विचार केला पाहिजे. $550 निर्यात शुल्क मूल्य हे काढलं पाहिजे आणि त्यामुळे एकंदरीत कुठेतरी कांद्याच्या भावात सुधारणा होऊ शकते.